नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. आज आहे 26 जानेवारी. Happy Republican Day to all. तर आज रिपब्लिकन डे tiranga pulao बनवणार आहे. त्याच्यासाठी मी आधी पांढरा भात बनवून घेणार आहे. चला तर मग आपण त्याची रेसिपी बघूया. करण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकूया. हा सिंपल प्लेन भात आहे पांढरा. चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळूया. हे भिजवलेले तांदूळ आहेत ते ह्याच्यामध्ये घालूया आणि भात व्यवस्थित शिजवून घेऊया. चला तर मग तुम्हाला भात शिजवल्यावर दाखवतो. चला तर मग आपला हा पांढरा भात झालेला आहे. आता आपण पालक पुलाव बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवरती एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला फ्रेश पालक घ्यायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालूया आणि हा मी फ्रेश पालक घेतला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हा आपल्याला उकळून घ्यायचा आहे पालक, म्हणजे त्याचा कलर व्यवस्थित राहील. आता पालक उकळून घेऊया. त्याला हे पालक उकळले, आता ह्याला आपण गार पाण्यात घालून घेऊया. हा काढून घेऊया आणि गार पाण्यामध्ये टाकूया. हे सगळं पाणी ह्याचं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि ह्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये 2 मिरच्या घालूया आणि मिक्सरला वाटून घेऊया. चला तर मग ही पालकची पेस्ट तयार आहे. आता आपण पालक पुलाव कसा करायचा ते बघूया. पातेलं गरम झालेलं आहे, तेल घालूया 1.5 चमचा. तेल गरम झालं आहे ऑलरेडी, पातेलं गरम असल्यामुळं खडे मसाला घालायचा. त्याच्यात मी लवंगा 3, अर्ध बदाम फूल घेतले आणि दालचिनी घेतले ते घालूया. कांदा घालूया. मी एक कांदा घेतला आहे, एक कांदा एक टोमॅटो घेतला आहे. तो व्यवस्थित भाजूया.
अद्रक लसूणची पेस्ट टाकायची अर्धा चमचा. त्याच्यामध्ये ही पालकची प्युरी आपण केलेली होती मिक्सरला, ती घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याला एक 5 मिनटं भाजून घेऊया. ही पालकची पेस्ट आपली व्यवस्थित भाजलेली आहे. ह्याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला घालणार आहे 1 चमच. तांदूळ घेतले आपण रेग्युलर जो खातो तोच तांदूळ घ्यायचा आहे, तो घालूया. हे व्यवस्थित मिक्स करूया. 1-2 मिनटं हे भाजू द्यायचं आहे तांदळामध्ये. ह्याच्यामध्ये पाणी घालूया, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. चला तर मग आपला आता हा पालक पुलाव तयार 5 मिनटं तयार होईल. चला तर मग भात करूया. हा ऑरेंज कलरचा भात करायचा आहे, त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतले. ह्या आपण गोड भात करणार आहे. ह्याला कोण नारळी भात म्हणतंय, कोण गोड भात म्हणतंय, कोण साखर भात म्हणतंय. तशा प्रकारचा हा आपण ऑरेंज भात करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी 1.5 चमचा तेल टाकले. त्याच्यामध्ये हिरव्या वेलदोडे, दालचिनी आणि 3-4 लवंग घेतलेत, ते ॲड करूया. ते व्यवस्थित भाजू द्यायचे. हे भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. त्याच्यामध्ये फूड कलर टाकायचा आहे ऑरेंज कलरचा, थोडासा टाकायचा आहे कलर येण्यासाठी. हे व्यवस्थित हलवून घेऊया आणि ह्याच्यामध्ये तांदूळ ॲड करूया.
हा भात शिजवून घेऊया. चला तर मग आपला हा भात शिजला आहे, त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया. 3-3.5 चमचे मी साखर घातली. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी हे काजू बदाम फ्राय केलेले आहेत. हे काजू बदाम आहे ते मी फ्राय करून घेतले त्याला. आता हे ह्याच्यावर टाकायचं आहे आणि हे थोडा वेळ असं झाकून द्यायचं आहे आणि हा खाण्यासाठी भात आता तयार आहे. चला तर मग आपण प्लेटिंग करून घेऊया. प्लेटिंग करून घेऊया. हे पुलाव बरोबर खायला दही, हा आपला गोड भात, हा मगाशी केलेला पांढरा भात आणि हा पालक पुलाव. तो स्पेशल तयार आहे. असे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.